श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आपल्याला एक उपाय मी सांगणार आहे, तो म्हणजे आपल्याला दिव्याचा एक उपाय करायचा आहे. रोज सकाळ संध्याकाळ ज्यावेळेस आपण घरामध्ये दिवा लावत असतो तर त्यावेळेस तुम्हाला माहितीच आहे की ज्यावेळेस आपण दिवा लावतो आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा खूप मोठ्या प्रमाणात वाढत असतात. म्हणजेच काय, दिवा हा काय आपल्याला सांगत असतो, दिवा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक आपल्याला समजावत असतो. ज्यावेळेस दिवा आपण आपल्या घरामध्ये लावत असतो तर त्यावेळेस आपल्या मनामध्ये जे काही भावना आहे, आपल्या मनामध्ये जे काही विचार आहे तर ते आपल्या भगवंतापर्यंत, आपल्या परमेश्वरापर्यंत पाठवण्याचा एकच मार्ग जो असतो तो म्हणजे दिव्याचा असतो. दिव्यामार्फतच आपल्याला आपल्या मनातल्या भावना हा आपल्या परमेश्वरापर्यंत पाठवायच्या असतात आणि हाच एक दिवा आपल्याला घरामध्ये सुद्धा लावायचा असतो. यामुळे घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी ज्या असतात त्या नष्ट होतात आणि सकारात्मक ऊर्जा या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असतात. तर आपल्याला काय उपाय करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा, या उपायाबद्दलची आपण सविस्तर माहिती घेऊया. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगत आहे, एक तर तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता किंवा दोन्ही टायमाला जर तुम्हाला करायचं जमलं तर दोन्ही टायमाला सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. याने आपल्या घरातील पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या नष्ट होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर जीवनामध्ये जे काही संकट आहेत, दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते सुद्धा दूर होतात. तर बघा, एक दिवा घ्यायचा आहे. आता तुम्ही जो, जो रोज घरामध्ये दिवा लावतात ना तो घेतला तरीही चालेल. तो दिवा अगोदर ज्या दिवसापासून तुम्ही उपायाला सुरुवात करणार आहात त्या दिवशी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दिव्याला आपण ज्या ठिकाणी वात लावतो बघा तिथे थोडीशी काजळी तयार झालेली असते, ते जे काळं तयार झालेलं असतं ना ते सुद्धा व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे. असं म्हणतात ना की ज्या दिव्यामध्ये थोडेसे दिवा काळा पडलेला असतो, तेलकट झालेला असतो, खराब झालेला असतो, यामुळे काय होतं की माता लक्ष्मी त्या घरावरती रुष्ट होत असते. त्यामुळे नेहमी हा जो दिवा आहे आपला दोन दिवसातून तरी आपण स्वच्छ करायला पाहिजे. आपण घरामध्ये दिवा लावतो पण त्याचेसुद्धा भरपूर असे नियम असतात. हे नियमसुद्धा आपल्याला माहीत पाहिजे की कोणकोणते नियम आहे, कोणत्या नियमांच्या अंतर्गत आपल्याला दिवा आपल्या घरामध्ये लावायचे असतात. तर बघा, दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. कोणत्या दिवसापासून उपाय तुम्हाला सुरू करायचा आहे तर कोणत्याही महिन्यातील शुक्रवारपासून तुम्हाला हा जो उपाय तो सुरू करायचा आहे. कोणत्याही महिन्यातील शुक्रवारी तुम्ही सकाळी संध्याकाळी हा जो उपाय आहे तो करू शकता. मी तर तुम्हाला सांगेल की शक्यतो करून तुम्ही संध्याकाळीच हा जो उपाय तो करा. संध्याकाळी कधी, ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमनाचा काळ असतो ना तर त्या कालावधीमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता.
तर दिवा घ्यायचा आहे. दिवा घेतल्यानंतर आपल्याला या उपायासाठी दोन दिवे लागणार आहे. दोन दिवे घेतल्यानंतर त्या दोन्ही दिव्यांमध्ये आपल्याला वात टाकायची आहे, कापसाची वात टाकायची आणि या दिव्यामध्ये तुम तुमच्याकडे असेल तर तिळाचं किंवा मोहरीचं तेल आपल्याला वापरायचं आहे. तिळाचं किंवा मोहरीचं तेल आपल्याला वापरायचं आहे, कारण हे जे दोन तेल असतात ना, मोहरीच्या तेलामुळे आपलं दारिद्र्य नष्ट होण्यासाठी मदत होते आणि तिळाच्या तेलामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो, तर त्यामुळे तुम्ही ह्या दोन्ही तेलांपैकी एक तेल वापरू शकता. आता त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो दिवा प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर एक दिवा आपल्याला आपल्या घराच्या बाहेर ठेवायचा आहे, एक दिवा आपल्याला आपल्या मंदिरामध्ये ठेवायचा आहे. ज्या ठिकाणी आपण देवघर असतं आपलं ना, तर त्या ठिकाणी लावायचा आहे. तर दोन्ही दिव्यांमध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे कोणती, तर दालचिनीची पावडर आपल्याला दोन्ही दिव्यांमध्ये टाकायची आहे. दोन्ही दिव्यांमध्ये दालचिनीची पावडर आपल्याला टाकायची आहे आणि हा जो दिवा आहे तर बरोबर आपल्याला एक्केचाळीस दिवस आपल्या घरामध्ये लावायचा आहे. ज्या शुक्रवारपासून तुम्ही सुरुवात करणार आहात त्या शुक्र शुक्रवारी घराच्या बाहेर दिवा लावल्यानंतर त्या दिव्यामध्ये दालचिनीची पावडर टाकायची आणि माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची, त्या दिव्याला नमस्कार करायचा, प्रार्थना करायची. घरामध्ये जे काही पैशांच्या अडचणी आहे, घरामध्ये जे काही संकट येत आहेत, घरामध्ये जे काही दुःख येत आहेत, आजारपण येत आहेत, तर ते दूर करण्यासाठी त्यांच्याकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर देवघरातला जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आणि आपल्याला घरामध्ये बसायचं आहे. आपले देवघर जे आहे ना तर त्या ठिकाणी आपल्याला बसायचं आहे. दिव्यामध्ये दालचिनीची पावडर टाकून नंतरच दिवा प्रज्वलित करायचा आणि घरामध्ये एक वेळेस श्रीसुक्तम, त्यानंतर एक वेळेस महालक्ष्मी अष्टकम आणि एक वेळेस व्यंकटेश स्तोत्रम या तीन सेवा आपल्याला घरामध्ये करायच्या आहे. किती दिवस, तर एक्केचाळीस दिवस तुम्हाला या ज्या तीन सेवा आहेत तर त्या घरामध्ये रुजू करायच्या आहेत. रोज दिवा लावायचा, रोज दिव्यासमोर बसून तुम्हाला श्रीसुक्तम, महालक्ष्मी अष्टकम आणि व्यंकटेश स्तोत्रम या तीन सेवा रुजू करायच्या आहेत. मन लावून हा उपाय करा, तुम्हाला बघा घरातलं जे काही दारिद्र्य आहे ना तर ते दूर होताना दिसून येईल. त्यानंतर एक उपाय तुम्हाला अजून सांगते. कोणत्याही महिन्यातील शुक्रवारी तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी दालचिनीची पावडर आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपला जो मुख्य दरवाजा आहे ना, मुख्य दरवाजापाशी तुम्हाला उभं राहायचं आहे आणि मुख्य दरवाजातून आतमध्ये ही जी दालचिनीची पावडर आहे तर ती आपल्याला फुंकर मारायची आहे. याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. हा जो उपाय आहे तो कोणत्याही महिन्यातील शुक्रवारी किंवा तुम्हाला जमेल तर गुरुवारी सुद्धा करू शकता, शुक्रवारी सुद्धा तुम्ही करू शकता. आता बघा, तुम्ही हा जो दिवा प्रज्वलित केलेला आहे, आपण जो उपाय करत आहोत ना तर त्या उपायाचा जो दिवा आहे तर तो खराब होऊन द्यायचा नाही. दोन दोन दिवसाला जो दिवा आहे तो, तो स्वच्छ धुवत जायचा आणि तोच दिवा बरोबर तुम्हाला एक्केचाळीस दिवस घरामध्ये लावायचा आहे.
ज्या प्रकारे माता लक्ष्मीला हिरवी वेलची प्रिय असते, ज्या प्रकारे माता लक्ष्मीला दालचिनी प्रिय असते, ज्या प्रकारे माता लक्ष्मीला लवंग प्रिय असते, तर त्याच प्रकारे दालचिनीची पावडरसुद्धा माता लक्ष्मीला खूप लवकर आकर्षित करत असते. त्यामुळे दालचिनीचे जर तुम्ही काही उपाय केले तर माता लक्ष्मी खरंच खूप लवकर आपल्या घरावरती प्रसन्न होतात. ज्या ठिकाणी आपण पन्नास रुपये कमवत होतो त्या ठिकाणी आपण शंभर रुपये कमवायला सुरू करू. ज्यानंतर आपण आपल्या घरामध्ये आपण ज्या ठिकाणी शंभर रुपये खर्च करत होतो त्या ठिकाणी आपण पन्नास रुपयेच खर्च करू. अशा पद्धतीचं वातावरण आपल्यासोबत घडतं. तर त्यावेळेसच समजून घ्यायचं की आता आपल्या घरावरती माता लक्ष्मीची कृपा झालेली आहे. आपल्या घरातला पैसा घरामध्येच राहतो, बाहेर कुठेही खर्च होत नाहीये. आता लक्ष्मी ह्या खूप चंचल असतात, त्या स्थिर करण्यासाठी आपल्याला ह्या सेवा आपल्या घरामध्ये रुजू करायच्या असतात. ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा होते त्याच ठिकाणी माता लक्ष्मी नेहमी सदैव राहतात. तर त्यामुळे ह्या सेवा घरामध्ये रुजू करा आणि घरामध्ये तुम्हाला दालचिनीची पावडर ही दिव्यामध्ये अशा पद्धतीने टाकायची आहे. एक्केचाळीस दिवसाचा हा उपाय केल्यानंतर नक्कीच तुम्हाला अनुभव येईल की घरातलं जे काही दुःख, दारिद्र्य, संकटे आहेत तर ते दूर झालेले असेल. माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती झालेली असेल. तर नक्की हा जो उपाय आहे तो करायला सुरुवात करा. आणि बघा, जर तुमच्या पगारामध्ये वाढ होत नसेल ना, तुम्हाला असं वाटत आहे की आपलं नशीब कुठेतरी आपली साथ देत नाही, तर एक उपाय तुम्हाला अजून सांगते. शुक्रवारच्या दिवशीच तुम्हाला करायचा आहे. काय करायचं आहे तुम्हाला, दालचिनीची पावडर आपल्या हातात घ्यायची आहे आणि ही पूर्ण दालचिनीची पावडर आपल्या हाताला चोळायची आहे. हाताला चोळल्यानंतर बेसिंगमध्ये आपले हात जे आहेत ते आपल्याला स्वच्छ धुवून टाकायचे आहे. याने आपल्या नशिबातले जे काही बंद दरवाजे आहेत ना ते ओपन होतात. आपल्या नशिबामध्ये कुठेतरी कोणत्या तरी आपल्याला अडचणी येत असतात, त्या अडचणीमधून आपल्याला मार्ग मिळत असतो. तर नक्की हे जे काही तीन उपाय तुम्हाला सांगितलेले आहे करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायांचा खूप फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.